ज्यावेळेस Nashik ला जाता किंवा जात होता पूर्वी, त्यावेळेस तुम्हाला निवडून घेऊन जावं लागत होतं. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही निवडताना चांगल्यात हलकं टाकीत होता किंवा मोठ्यात बारकं टाकीत होता, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करत होता. मार्केटला गेल्यानंतर पुन्हा ते 10 किलो कमी करा, 20 किलो कमी करा, किंवा ह्या सगळ्या गोष्टीला तुम्ही कंटाळला होता. आता Nashik ला आपण ग्रेडिंगची मशीन आहे अद्ययावत, म्हणजे एका सेकंदमध्ये 35 वेळा त्याचा फोटो निघतो, 35 अँगलनी, आणि तो डॅमेजला डॅमेज करत जातो, खरड्या खरड्या जातो, गोटी गोटी करत जातो, असं तो स्पीडने निघून जातो. मशीन हाताने पण ग्रेडिंग होते, हाताने सुद्धा अचूक होते, पण ग्रेडिंग तुम्हाला अजिबात करायची गरज नाही. आता ही जबाबदारी आमची की ग्रेडिंग आम्ही केल्यानंतर त्यात जर डॅमेज निघाला, त्यात खराब निघाला, तर आम्ही कामगारांच्या नावावरती पैसे टाकतो. तुम्हाला पैसे द्यायची गरज पडते का? बरं 100-200 रुपये घे, चांगला निवड, इतक्या दिवसात पडली का? तुम्हाला काहीच करायची गरज पडत नाही. त्यामुळे ग्रेडिंग हा विषय सोडून द्या. तुम्ही फक्त खरडा आणि डॅमेज ह्या दोन गोष्टी बाजूला काढा. खरडा का काढा सांगतो मी, अख्खा शर्ट चांगला आहे आणि एकच डाग शाईचा आहे, तर आपली नजर कुठे जाणार आहे? तसं अख्खा माल चांगला आहे, एकच खरडाचं फळ वर आलं तर त्यासाठी आम्ही सांगतो शेतकऱ्यांनी खरडा जागेवरच 2-4 कॅरेट निघेल तेवढा बाजूला काढा. 50 कॅरेटमध्ये 4च कॅरेट आहेत, तर चुकून त्याच्यात खरडा पडला तर तेवढंच बाजूला काढा. अशी निवड पद्धत आहे. अजून काय प्रश्न आहे?
तर माझा एक प्रश्न, आपण 6 ऑगस्टला माल दिला 121 रुपयांनी 100 प्लस, आणि तो माल बाकी आहे आता द्यायचा. तर काय रेट म्हणजे मार्केटला काय पडतं पडायला पाहिजे? 100 ग्रॅम पासून माल 150 ग्रॅम पर्यंत साईज झालेली त्या माल, कलर एकदम डाग कोणताच नाही.
6 ऑगस्टला सौदा झाला,
121 रुपयांनी माल हार्वेस्टिंग झालेला आहे त्या बागेतला.
आता राहिलेला त्यातलं आता त्याच्यापेक्षा गोटी पुढे जाईल तुझी.
हा राहिलेला माल मग
तुम्ही 121 ठोकळा दिलाय ना, 131, त्याच्यापेक्षा तुमचा गोटीचा रेट पुढे येईल तुम्हाला आता, कारण 130 140 तर गोटीच आता स्टार्ट होते आणि तुमची त्यावेळेस राहिलेला आहे तर तो माल आता साईज पण मोठी झालेली असणार आहे.
लहान माल. हा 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 साईज वाढलेली
त्यामुळं हे सगळे तुमचे प्रश्न आहेत, हे 2-3 दिवसामध्ये तुम्ही Nashik किंवा पुणे मार्केटला, दोन्ही मार्केटला येऊ शकता. रेट आता नानांनी पाहिलेले, मी उत्तर देण्यापेक्षा नानाच तुम्हाला सांगतील. 80 ग्रॅम ते 150 ग्रॅमचे रेट काय गेले त्यांनी पाहिलेले.
Nashik पुण्यात थोडा फरक पडतो.
पुण्यात टॉप माल असेल तर रेट टॉपच आहे, पण Nashik आणि पुणे जे मीडियम माल आहे रेट सेम आहे. आलं लक्षात? पण मी तुम्हाला सांगतो की सगळ्यांचेच बागा चांगले नाहीत, 10% 15% लोकांच्या बागा चांगले आहेत,
100 ग्रॅमची खालची जी गुटी आहे ना, तिला मार्केट कमीच आहे. म्हणजे जी 100 ग्रॅमच्या खालची जर असेल, हा ती कमीच आहे.
ती खाली कमी राहणार.
पण 100 ग्रॅम जर प्लस असेल तो 120च्या आत खपतच नाही.
120 130 ठीक आहे. त्यामुळे तुम्ही गोटी जरी असेल तरी रेट चांगली लागणार आहे.
नाही. कलर आणि डाग नाही कोणता,
कलर
कलर चांगला आणि डाग खाडा वगैरे काहीच नाही, एकदम क्लीन माल आहे.
ठीक आहे, चांगला आहे.
चोख माल आहे.
मला असं वाटतंय की मी इथं आलोय म्हणून माझ्याकडे माल पाठवा मी म्हणणार नाहीये. पहिला प्रश्न माझा आहे, तुम्ही आज आलोय, तुम्ही 2 दिवसात 3 दिवसात आता पाऊस कमी जास्त होईल, पावसाच्या वातावरणात ती जी मंदी राहील वल्या मालाची, जसा पाऊस उघडला की थोडंसं मार्केटकडे या. मार्केट दोन्ही तपासा आमची. अजून तुमच्या जवळ 4 मार्केट असतील, जे कुठले असतील ते तपासा, जागेवरचा व्यापारी तपासा. कारण ह्या वर्षी जे तुम्हाला पैसे मिळणार आहेत, मी जीव तोडून सांगतो, पुढल्या वर्षी मिळतील का त्याच्या पुढल्या वर्षी गॅरंटी नाही.
पाऊस उघडल्यानंतर मालाची आवक कशी जास्त राहील का?
नाही राहणार. पाऊस उघडल्या उलट थांबतायत लोक, दम काढतायत, कारण त्यांचा दम काढण्यासारखा तो हळूहळू चालतो.
हा हा
पण पाऊस असला लोक गडबड करतायत, खराब होईल म्हणून.
हा, म्हणजे तेच म्हणायचं होतं का पाऊस उघडल्यानंतर आवक जास्त होईल का काय,
नाही, एखाद्या दिवशी जर बाबा बागेत जाताच येत नव्हतं, माल खराब व्हायला लागला, त्या दिवशी आवक वाढल.
तर त्याचा परिणाम मार्केटवर काय?
नाही होणार. भूक जास्त आहे,
हा.
भूक जास्त आहे. एवढ्या दिवसात तुम्हाला 20 जून पासून तर आता तुम्ही आता ऑगस्ट एंड आलेला आहे, मार्केट धरून आहे.
टाइम धरून मार्केट तरी धरून टाइम
पडायचं तर बांगलादेशचं कारण काय होतं? बांगलादेश पडलं का?
तरी नाही पडलं मार्केट, नाही पडलं.
सगळ्यांनी सांगितलं होतं की मार्केट पडणार, व्यापाऱ्यांनी. मी सांगितलं नाही पडणार.
15 दिवसापूर्वी सांगितलं होतं.
15 दिवसापूर्वी सांगितलं मार्केट काय संबंध, किती जातो बांगलादेशला माल, आपल्या देशातच माल कमी.
बॉर्डरवरला गाड्या दाखवले होते युट्यूबला, तरी नाही.
हो, आता आहे ना बट्टू
गाड्या जात होत्या सगळं फक्त तपासून जा.
काय बट्टू उभं राहील. तो माल कितीला मागितला आता?